हा तपास खोटा आहे, लोकांना गोवण्यात आलेला आहे, यांचा खून करण्यात आलेला आहे आणि तरी असे असताना ते जिवंत आहेत म्हणून दोषारोप पाठवण्यात आला. ज्याला मारलेलं आहे, जे मेलेले आहेत ते जिवंत आहे दाखवण्यासाठी मी त्यांच्या घरी जाऊन रेड करणे वगैरे वगैरे. माझ्या लक्षात आलं की हे सगळं खोटं आहे आणि आपल्याला याचा वापर करण्यात येत आहे. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असा नव्हता आदेश.
नमस्कार. जी वाक्य आपण ऐकली ती फारच गंभीर आहेत. गंभीर यासाठी आहेत की ही बोलणारी व्यक्ती उगाच कुठून तरी आलेला उडपटांग माणूस नाहीये. हा महाराष्ट्र ATS मधले निवृत्त अधिकारी आहेत. त्यामुळं त्यांच्या बोलण्याला एक आधार आहे, एक संदर्भ आहे. मला या वाक्यासरशी अनेक कांड आठवत गेली. म्हणजे एकेका माणसाला गुंतवत जायचं, त्याचा उपयोग करून घ्यायचा आणि फेकून द्यायचं. फेकून द्यायची वेळ आली की काही माणसं जागी होतात आणि सांगू लागतात. या व्यक्तीचं नाव मेहबूब मुजावर आहे. ही मुलाखत एका वृत्तवाहिनीवर दाखवली गेलेली आहे, म्हणजे ABP माझावर, तिथूनच मी हे घेतलंय. त्या वृत्तवाहिनीवर हे दाखवली गेलेली आहे. यातली ही साधारण मुलाखत वाटत असली तरी यातली वाक्य गंभीर आहेत. म्हणजे मेलेल्या व्यक्तींना जिवंत दाखवायचं आणि त्याचा तपास करायला लावायचं, म्हणजे जिवंत व्यक्तींच्या वरती दोषारोप पत्र दाखल करायचे आणि ते जिवंत असल्याचं दाखवायचं. यामागचं कारण काय असू शकतं याचा अंदाज तुम्हाला येऊन जातो. त्याची नावं पण स्पष्ट झालेली आहेत. मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे. एक म्हणजे 10 वर्षापासून हा माणूस बोलतोय. या माणसाला ऐकलं नाही म्हणून सेवेतून काढून टाकण्यात आलेलं आहे. बघा, जो माणूस ऐकतो त्याला बडतर्फ केल्यावरही सेवेत घेण्यात येतं आणि त्याच्याकडून नवनवीन कांड करून घेण्यात येतात. सचिन वाझे म्हणजे अंबानीच्या घरासमोर स्फोटकं ठेवणे, त्यानंतर त्यासाठी एक गाडी वापरणे, त्या गाडीच्या मालकाचा खून करणे, विशेष आणि महत्वाच्या गुन्ह्यांचा तपास सचिन वाझेकडेच देणे, हे एक कांड. दुसरं, ते सरकारी वकील चव्हाण, त्याच्या दिमतीला काही महिला पोलीस अधिकारी, काही पुरुष पोलीस अधिकारी देऊन अनेकांचं शिरकाण करण्याचा प्रयत्न करणे, अनेकांना अडकविणे. त्याचं उत्तम उदाहरण अजून एक तुम्हाला सांगतो, ते म्हणजे परमवीर सिंग. जिथे कुठे असेल त्या त्या ठिकाणावरून आपल्या फायद्याचे उपाय करून घेणे, ही सगळी कांड आणि षडयंत्र घडत होती आणि त्याच काळामध्ये हे सुद्धा घडत होतं. मोहनजी भागवतांना अटक करणे, अटक करणे हा शब्द नाही आहे, धरून आणा असा शब्द वापरलाय. धरून आणा म्हणजे काय? मोहनजी भागवतांना धरून आणा म्हणायचं आहे. धरून आणून काय करायचं होतं मोहनजींच्या सोबत? कसलं मोठं षडयंत्र आखण्यात येत होतं? मेलेल्या माणसांना जिवंत दाखवणे आणि हे केलं नाही म्हणून खोटे गुन्हे दाखल करणे, या सगळ्या कांडांचा उलगडाच या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. मेहबूब मुजावर जे पोलीस निरीक्षक होते ATS मध्ये, त्यांना त्यांच्या वरिष्ठांनी काय करायला सांगितलं होतं हे मेहबूब मुजावर स्वतःच त्या कहाणीतून सांगतायत, ऐका.
7-8 वर्षापूर्वी, 10 वर्ष वाटतं, 10 वर्षापूर्वी माझी एक इंटरव्ह्यू घेण्यात आली होती. त्यावेळेस मी थोडं सांगितलं होतं की हा तपास खोटा आहे, लोकांना गोवण्यात आलेला आहे. त्या रामजी कलसंग्रा, रामजी कलसंग्रा, संदीप डांगे आणि दिलीप पाटीदार यांचा खून करण्यात आलेला आहे आणि तरी असे असताना ते जिवंत आहेत म्हणून दोषारोप पाठवण्यात आला. हे आणि त्याचा तपास करण्यासाठी मला नेमला होता. ज्याला मारलेलं आहे, जे मेलेले आहेत ते जिवंत आहे दाखवण्यासाठी मी त्यांच्या घरी जाऊन रेड करणे वगैरे वगैरे ह्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. त्यामुळं मी काय ते केलं, मी बघितलं ते सगळं आणि माझ्या लक्षात आलं की हे सगळं खोटं आहे आणि आपल्याला याचा वापर करण्यात येत आहे. त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता, गोपनीय आदेश होता. मग ते गोपनीय कसं असतं, त्या गोपनीयतेची वाच्यता करायची नसते. आता ते फुटलंय, भांडं फुटलंय ते. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असा नव्हता आदेश, धरून आणा हा शब्द होता. त्यामुळे मी ते केलं नाही. पाहिजे ते काम ह्याच्या हातनं झालेलं नाही, तर मग मला माझ्यावर तिने खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल करून मला अटक केलं. अटक करून 7-7, 8-8 वर्ष मी त्या केसमध्ये गुरफटून राहिलो आणि त्याच्यातून मी निर्दोष सुटलो. आज मी पहिल्यांदाच सांगतोय की जे काही ATSचे प्रमुख होते त्यावेळेचे आणि परमवीर सिंग होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रोज मला देत असलेल्या सूचनाप्रमाणे मी काम करत होतो आणि रोजच्या रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून. आणि रोजच्या रोज त्यांना त्यांनी सांगत होते मला, इथं जा, तिथं जा, असं कर, तसं कर, त्याप्रमाणे करत होतो. पण ते सगळं थोतांड होतं, ते काल्पनिक होतं ते. आणि ह्याला जबाबदार वरिष्ठ अधिकारी आहेत, मी कनिष्ठ कोण कोण मला माहीत नाही. वरिष्ठ अधिकारी जे होते परमवीर सिंग त्याच्यावरचे, हे लोकांनी मला आदेश देत होते आणि त्याच्याप्रमाणे मी गेलोय, आलोय, सगळं बघितलेलं आहे आणि माझं त्याच्यामध्ये नुकसान झालं. हे जेवढे आरोपी सापडले होते हे भगवा आतंकवाद म्हणूनच शासनाने, त्यावेळच्या शासनाने त्यांना भगवा आतंकवाद हा कन्सेप्ट दिला होता, नाव दिलं होतं.
आता ते उघडं पडलं ते. आम्ही माझा त्या भगवा आतंकवादावर विश्वासच नाही माझा.
ऐकलं? हे ऐकल्यावर आता काय बोलायचं आहे? म्हणजे एकीकडे षडयंत्र आखत जायचं, मालेगावच्या प्रकरणामध्ये लोकांना अडकविण्याचा प्रयत्न करायचा आणि महबूब मुजावर स्पष्टपणे सांगतायत की ही केस खोटी होती, बनवल्या गेलेली होती, अडकविण्याचा प्रयत्न होता, हे टिकणार नाही. हे 10 वर्षापासून महबूब मुजावर सांगत होते, पुराव्यानिशी मांडत होते. आणि ते ATSचे वरिष्ठ अधिकारी परमवीर सिंग जबाबदार आहेत असं म्हणत होते. ATSचे वरिष्ठ अधिकारी म्हणताना महबूब मुजावर नाव घेण्याचं टाळत होते, कारण मेलेल्या माणसाच्या विषयी फार वाईट बोलू नये म्हणतात म्हणून ते संकेत पाळत होते. पण किती भयंकर आहे हे. जितेंद्र आव्हाड जो दावा करत होते ना, केसचा निकाल कधी लागलाय, तो तेव्हाच लागला होता. तेव्हा लक्षात घ्या की हे अधिकारी, ATSचे अधिकारी कुठल्या स्वरूपाच्या गोष्टी करत होते, कोणासाठी करत होते, यांना कोणाला पकडायचं होतं. हे असे अधिकारी यंत्रणांना बदनाम करत असतात. मी आधी ATSची बाजू घेणारा व्हिडिओ केलाय, ती घेणारच आहे, ती माझी भूमिका बदललेली नाहीये, त्यामुळे एखादी यंत्रणा बदनाम होत नाही. पण हे असे अधिकारी जाणीवपूर्वक करतात. परमवीर सिंगांच्या सारखा अधिकारी राजकारण्यांचे गुलामगिरी करतो. माझी पोलीस अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, राजकारण्यांचे गुलाम बनून अडकविण्याचे उद्योग करू नका. तुम्ही पोलीस अधिकारी म्हणून काम करा, सॅल्यूट आहे तुम्हाला, सन्मान देऊ, आल्यावर उभा राहू, काय सन्मान द्यायचा आहे तो देऊ, पण गुलाम म्हणून काम करू नका. हे अशी गुलामी केली की ही अवस्था होते. महबूब मुजावर यांना भगवा आतंकवाद सिद्ध करण्यासाठी हे केलं गेलेलं होतं. म्हणजे सुशील कुमार शिंदेच्या बाबत मी बोलणार नाही म्हणून बऱ्याच गोष्टी ते बोलतात, ते ऐका.
सुशीलकुमार शिंदेविषयी आज बोलणं बरोबर नाही, पण त्यांचा आणि माझा संबंध चांगले नव्हते आणि त्या संबंध चांगले नसल्यामुळं आता मी कुठंच कशात नाही, तर त्यांचं नाव कशाला घेऊ मी?
ऐकलं? म्हणजे सुशील कुमार शिंदे गृहमंत्री देशाचे त्या काळात होते, त्या काळात हे सगळं घडवलं गेलंय का? त्या भगवा आतंकवाद शब्दाला प्रोत्साहन देण्यासाठी हे घडवलं गेलंय का? आणि सगळं उघड होण्याची वेळ आल्यावर हा त्रागा चालू आहे का? महबूब मुजावर यांचे जे हाल झालेत त्या हालीला खाल कोण कोण त्याचा बदला करून देणार आहे त्यांना पूर्ण? फार वाईट पद्धतीनं ते सांगत होते, मला लग्नात जाता येत नव्हतं, मला कार्यक्रमात सहभागी होता येत नव्हतं, मला समाजामध्ये वावरता येत नव्हतं. ही महबूब मुजावर यांची अवस्था या राजकारण्यांनी आणलेली आहे आणि नाही म्हणणाऱ्या अधिकाऱ्याची आणली आहे. मुजावर यांनी लढा दिला आणि ते जिंकले.
निर्दोष सिद्ध झाले आणि ते जे दावा करत होते ते या केसमध्ये घडलं. म्हणूनच मुसलमान असलेल्या महबूब मुजावर यांच्या धाडसाला नमस्कार करावा वाटतो आणि या सगळ्यांच्या समोर ही षडयंत्र काय असतात ते उघड करावं वाटतं. बघा काय वाटतंय ते तुम्हीच कळवा. नमस्कार.